काय ग सखे, निर्णय घेतलास की अजूनही विचार करत आहेस? दोन हजार पंचवीस संपतंय, पण आजही तू तुझा निर्णय घेतला नाहीस तर दोन हजार सव्वीस मध्ये पण तेच हाल, तीच परिस्थिती, तेच आयुष्य आणि तोच रिग्रेट. आज आपल्या प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये खूप काही करायचं असतं. आपली स्वप्न खूप मोठी असतात. त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी प्रत्येकाच्या दारावरती एक संधी चालून येते. त्या संधीला सुद्धा आपण दुर्लक्षित करतोय. आज कित्येक गृहिणी रील्स बघतात, मोटिवेशन घेतात, पण ऍक्शन मात्र घेत नाही. फक्त रील्स बघून मोटिवेशन घेऊन पैसा येत नसतो. त्यासाठी ऍक्शन पण घ्यावी लागते, स्वतःमध्ये बदल पण घडवून आणावा लागतो. म्हणूनच आजची संधी आजच पकड. आजचा निर्णय तुझं उद्याचं भविष्य ठरवतोय. आज नाही तर कधी? दोन हजार पंचवीसचा शेवट म्हणजे जागे होण्याची नवी संधी आहे. दोन हजार पंचवीस शेवट सुरुवात कर. दोन हजार सव्वीस डिसेंबर तुझं आयुष्य काहीतरी वेगळं असेल.